हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर हे बघा, आता दुपारचा टायमिंग झाला आहे आणि काल रात्री म्हणजे व्लॉग टाकायला उशीर झाला, झोप आलती भरपूर, त्यामुळे म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेम होता. मी रात्री काय केलं होतं, व्लॉग टाकायच्या वेळेस जो व्हिडिओ आहे ना माझा सकाळी अपलोड झालेला तो रात्रीच पडणार होता, पण मी काय केलं, झोप आलती त्यामुळे असंच प्रोसेसिंगला ठेवला. व्हिडिओ अपलोड होत होता, पण कधी अचानक ती बंद झाला मध्ये मला कळालंच नाही आणि माझी झोप पण लागली. त्यामुळे मी सकाळी उठून चेक केला तर व्हिडिओ अपलोड झाला नव्हता, म्हणून मी सकाळी व्हिडिओ टाकलेला, जो ह्याच्या आधीचा व्हिडिओ आहे तो मग उशिरा पडला आहे सकाळी. आणि जसं की तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं, अरे लय दक्ष छोटा झाला, नीट काढ वाट्या कशा आहेत जरा, तेवढ्याच ह्याच्यामध्ये काढायचं आहे, पण जरा नीट काढायचं आहे. सरक कुठे गेला ग खोट रबर दे. हां जरा वाट्या नीट काढ, मारीन बघ इथं व्हिडिओ करते. पोरगा किती नाटकं करते बघा अभ्यास करताना. ह्या पोराला अजिबात अभ्यास करू वाटत नाही. बघू दे, पप्पा व्हिडिओ बघणार आहे, मामा व्हिडिओ बघणार आहे, मॅडम व्हिडिओ बघणार आहे, सगळ्यांना बघू दे किती अभ्यास करताना नाटकं करतोय. थंडी वाजायला लागली आहे बघा, चादर घेऊन बसलोय आणि मी चहा पण करून आणून ठेवला इथे जरासा, कारण का सकाळी देणार आहे थांब सकाळी, कारण आता तू बनाना खाल्लायस ना, बनाना खाल्ल्यावर काय खायचं नसतं, परत खा थोड्या वेळाने. सकाळी गडबडी गडबडीमध्ये दोन घोट चहा पिली होती, कारण का सगळं काम आवरायचं होतं घरातलं, दक्षची शाळा ते डब्बा, दक्षला भाजी चपाती, आत्ता सगळं काम ते आवरलं. दक्ष शाळेतलं म्हणजे दक्षला जायलाच आवरून बसली होती मी, पण दक्षच्या पप्पांनी म्हणले मी सोडतो आणून घरात, कुठे म्हणजे चालतच जाणार होते मी, तर मला पहिला म्हणले जा तू घेऊन ये, म्हणून मी आवरून बसली. आणि आत्ता म्हणले की मी त्याला आणून सोडतो, म्हणून त्यांनी आणून सोडलं आणि बसलेलं टी व्ही बघत. मग माझं काम ते आवरलं मी आणि आता त्याला म्हणली बस अभ्यासाला चल, कारण का रात्रभर रात्रभरच उशीर होतो, परत रात्री थंडी वाजते आणि अभ्यास त्याने काय करत नाही, परत म्हणतो सकाळ आता करत नव्हता, रात्री करतो मला हातरुणात, आणि रात्र झाली का काय म्हणणार दक्ष परत मम्मी सकाळी उठून करतो, मग सकाळी परत तेच शाळेची गडबड. म्हणून म्हणले आता गपचूप बस, दोन तीन पानं होतं ते करून घे पहिला अभ्यास, म्हणजे परत टेन्शन नाही. जे जे येते ती काढून घे बाळा पहिला. हां लय छान काढलाय र, एवढं मोठं काढायचं नाही खरं, ही जे खालनं घेतलंयस ना एवढं मोठं नाही, तेवढंच नाजूक घ्यायचं जरासं खाली. हसू दे आता, काढते मी, पुसते परत. काहीही भूतावानी कशाला केस सोडतेस ग स्वरा, अशी अशी केस सोडायची नाहीत भूतांसारखी. हां शेंडी कुठे गेली घातलेली, ते चाप चाप घातलेला स्वरा ना दोन तीन दिवस झालेले लहान बाळासारखी करायला लागले बरं का. हां रांगून काय दाखवते. हां हिले खाली आले बाळा, हिले खाली नाही आलं पाहिजे, ही काढलेच की नाही वाटी त्याच्या बाजूनेच असं असं गेलं पाहिजे. थांब मी तुला दाखवते काढून, इकडं पेन्सिल मॅडमनी कसं काढलंय बघितलं? हे बघ, इकडं असं आलं पाहिजे आणि इकडनंच असं आलं पाहिजे. कळलं याच्यामध्येच स्वर रबर.
ह्याच्यामध्ये कसं?
हां, हे असं हे नाही आलं पाहिजे, लय खाली नाही आलं पाहिजे. बाकी छान काढले. मी काढलेलं खोडते आता. हां, काढतो. मी त्याला दाखवते वहीवरती काढून, पण मी काढलेलं परत खोडते, कारण का कसं वहीवरती त्याचंच अक्षर बरं. आणि हात वगैरे म्हणजे काय काय पालक काय करतात, मुलांना येत नाही तर हात पकडून काढतात. पण दक्षूला मी अजिबात तशी सवय लावली नाही बरं का. त्याला असं एकदा दोनदा आपण काढून दाखवलं का नाही, तो दक्ष माझा सहज काढतो. किती मुलगी लाडत आले बघा. बारकं बाळ आहेस काय तू? हा, काल बाहुलीला घेऊन खेळत होती आणि आज स्वतः बारक्या बाळासारखी करते. किती बाहुल्या काढून ठेवल्यात बघा यांनी वरती बरं का. हे बघा, पूर्ण बाहुल्याच करून ठेवल्यात बेडवरती. ही काढलाय टायगर, टायगर काढलाय, टोटोईज काढलाय, ती डॉल काढले, तो ससा काढलाय, ती डोरेमॉन काढलाय, ती बाहुली काढली. पूर्ण बेडवरती ह्यांनी नुसता बाहुल्याच काढून ठेवल्यात आणि आता स्वतःच बारक्या बाळासारखे वागते. बस हट. तर हे बघा, आता मी पण चहा म्हणजे चहा करून घेतलाय स्वतःसाठी. दक्षचा अभ्यास करत करत म्हणलं जरा चहा पिते. आता भाजी पण निवडायला बसणार होती. देते ना बाळा, थांब. हां, तसा छान येतो तसं काढ. आता भाजी पण निवडायला घेणार होती. म्हणलं दक्षच्या डब्याची उद्याची पण तयारी करून ठेवायची, कारण का मी पहिला कसं करायची, आणलं का नाही बाजार, दुसऱ्या दिवशी सगळ्या भाज्या निवडून ठेवायची. पण आता मला तसा वेळ भेटत नाही, घरातलं सगळं ॲडजस्ट करायला लागतं.
मला पाणी पाणी
स्वरा ती दाताला बॉटल आण गं पाण्याची. सगळं ॲडजस्ट करत करत टाईम भेटेल तसं करायला लागतं मला, डब्यांची तयारी वगैरे. तर स्वराचे पप्पा पण गेलेत कुठे बाहेर कामासाठी, त्यांच्या मालकाने कुठं लांब पाठवले, मग ते तिकडे गेले.
नाही तर स्वतःच प्यायला लागली,
दे ना पाणी दादाला, दादाला पण दे.
स्वतः प्यायला लागली, मला जायचं सोडून.
पुरगीला आगाऊपणा करते बघ का. दाखवू काय मामा बघू दे, मामा बघू दे. दे लवकर दादाला पटकन बॉटली दे, दे लवकर पटकन दादाला दे. तशी ठेवायला सांगितली, दादाला द्यायला सांगितली. मामा बघा, मामा व्हिडिओ बघा. तिला आणून ना पंख्याला असं उलटाच टांगायचंय बघ स्वराला आपल्याला. काढ पटापटा काढ, मी मामाला व्हिडिओ दाखवणार बघ का तू कसा नाटकं करतोय अभ्यास करताना. थंडी वाजायला लागली, भरपूर थंडी वाजायला लागली बघा ना. आता दुपारचं दोन अडीच वाजले तरी भरपूर थंडी वाजते. रात्रीचं तर काय विचारूच नका. आज सका आज सकाळपासूनच थंडी वाजते. जरा दोन दिवस गरम झालं मधी, पण आता परत थंडी वाजायला लागली. मग आता बसलेली तर म्हणलं जरासा व्हिडिओ करावा. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललेली पण ना, नवऱ्याने माझ्या पाणीपुरी चारली का नाही, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते. तर मला नाही चारायला नेली, कारण का ह्यांनाच रात्री यायला उशीर झाला. आणि राहिला चपातीचा प्रश्न, तर चपाती केलती पण ह्यांना यायला उशीर झाला, तर म्हणलं जाऊ दे आता नेऊन तरी कुठलं दुकान चालू असणार आहे, तर मग ते राहिलंच जायचं. ह्यांची पण काही चुकी नाही, ह्यांचे मालक तेनच वगैरे लवकर सोडत नाही.
मम्मी मला मी कलर आलो.
हां, ती पेनाचं झालंय, लवकर सोडत नाहीत. काढ तू, काढायला घे ते आता. ही काढ सोपं, हां ती काढ, तुला जे जे येते ते काढ. तर म्हणलं जाऊ दे आता, नवऱ्याची काय माझ्या चुकी नाही आहे. तर आल्यावर जरासं थोडंसं भांडलो, पण परत म्हणजे दिलं त्यांना जेवायला वगैरे वाढलं. कारण का कसं दिवसभर काल हिंडले होते ना बाहेर, म्हणजे वोटिंगच्या ह्याच्यामध्ये ह्यांना हे माणसांना घेऊन जा, त्या माणसांना घेऊन जा. तर मग जाऊ दे म्हणलं, थकली पण असतील भरपूर. पडशील ग, कारण दिवसभर जेवले पण नव्हते, दुपारी पण पाठवलं नाही कोणी घरात जेवायला आणि बाहेर पण जेवायला नाही वेळ भेटला. मला न्यायला आलती ते तेवढेच, पडली असती ना आता, मला न्यायला आलती तेवढेच.
मम्मी ओली ओली वांगी काढायची.
मग म्हणलं जाऊ दे, छोटीशी काढलीस तरी चालेल, लय पण नाही बारके काढायची, मापात काढायची. तर म्हणलं जाऊ दे जेवायला देते, मग जेवायला दिलं. आणि आता बघू कधी नेत आहेत पाणीपुरी खायला तेव्हा, कारण का आता कसं एकदा मन झालं तर आता काय काल खाऊ वाटत होते तेव्हा आता काय खायला भेटले नाही, त्यामुळे आता नेल तेव्हा नेल तेव्हा खायचं, नाही तर बसायचं.
बाबा होता ते.
तर राहिलं राहिलं तसंच. स्वरा किती आगाऊपणा करते ग तू, हां काय अगं पडशील. आणि एक गोष्ट की काय काय लोकांना असं काय वाटतं ना, काय माहिती, व्हिडिओ करतो ही करतो म्हणून म्हणजे वेगळंच काहीतरी असं वाटतं का. पहिलं म्हणजे जशी लोकं राहत होती ना तसं त्यांना आता वाटत नाही आहे. काय काय लोकांना वाटतं ही व्हिडिओ करते, हे करते, म्हणजे हिच्याकडे गेलं का आपल्याला पण व्हिडिओमध्ये गेले गेले तसं. तशी गोष्ट आहे ना, तर ती मला अजिबात पटत नाही बरं का. व्हिडिओने केल्याने काय होतं क म्हणजे व्हिडिओ मी जर करते तर काय करते व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये काय अशी फालतू गोष्ट असतात माझ्या का काय असतात, तर तसं काही नाही माझ्या व्हिडिओमध्ये. का अशी हां शॉर्ट व्हिडिओ पण काय काय लोकं बघतात, शॉर्ट व्हिडिओवरनं पण बोलतात की काय माहिती त्यांना काय वाटतं. आता मी बोलू शकत नाही, नाव पण घेऊ शकत नाही, जाऊ द्या, हे मला गोष्ट बाहेरनं कळाली आहे. पण जर तुम्हाला लोकांना नसेल मी खरंच व्हिडिओ बनवलेले आवडत तर नका येऊ.
मम्मी माझ्या आई
आणि हां आणि तसंच इंस्टाग्रामवर पण ती गोष्ट आहे, लोकं फॉलो करतात, लाईक करतात आणि परत अनफॉलो करतात, काय माहिती त्यांना काय वाटतं.
ऐके.
तर ही गोष्ट मला पण चुकीची वाटते बरं का. ज्यांना जर खरं मनापासून जर व्हिडिओ बघायचे असतील तर बघा, आणि नसेल बघायचं तर नका बघू. कारण का माझ्या व्हिडिओमध्ये बरं का घाणेरडं काहीसुद्धा नसतं, पोरं असतात, आम्ही असतो, आणि असं कधी आम्ही अंगप्रदर्शन केलं नाही का, छोटे छोटे कपडे घालून व्हिडिओ केलं नाही का, असं आमच्या व्हिडिओमध्ये काय नाही की आमचे व्हिडिओ फालतू वाटायला बरं का. आणि शॉर्ट राहिला शॉर्ट व्हिडिओचा प्रश्न, तर शॉर्ट व्हिडिओ पण माझे काही घाणेरडे नसतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये जाऊन बघा, काय तुम्हाला जर घाणेरडं वाटलं तर मला हां पुसते थांब, ते तसं काढायचं नाही की थांब मी तुला सांगते कसं काढायचं आहे ते, ते तसं नाही काढायचं.
पुसकी.
आणि राहिला जर शॉर्ट व्हिडिओचा प्रश्न, तर मला असं बाहेरनं कळायला काय काय लोकांना आवडत नाही वगैरे, मी व्हिडिओ बनवते तर असं तसं, तर राहिला तो तुमचा प्रश्न, तुम्हाला ज्यांना नाही बोलायचं त्यांनी नका बनवू बोलू.
मी व्हिडिओ बनवणार, मला व्हिडिओ बनवण्याने काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि आजकालच्या पिढीमध्ये जे हे लोक विचार करतात ना, आपण व्हिडिओ करतो, आपली इज्जत आपणच घालवतो सोशल मीडियावर, तर तसं काही नाही बरं का. आम्ही काही उघडं नाचत नाही, आमची इज्जत स्वतःची इज्जत आम्ही स्वतः घालवायला. त्यामुळे आम्ही नीट व्यवस् व्यवस्थितच व्हिडिओ काढतो आणि व्यवस्थितच अपलोड करतो. त्यामुळे तर मला ते काही वाटत नाही. आणि आजकालच्या पिढीमध्ये लोकं असा विचार करतात, मला माहीत नव्हतं, साहजिक गोष्ट आहे. आणि मी काय, मला दोन पोरं झाली, दोन पोरं झाली तरी व्हिडिओ करते, नाचते. राहिला जर त्याचा प्रश्न असेल तर दोन पोरं झाली तर काय मी चाळीस वर्षाची म्हातारी बाई झाली नाही आहे. क ब क कळलं का? हां, मी अजून लहानच आहे. मी स्वतः एक हे करते. माझं लव्ह मॅरेज केलं आहे, मी कमी वयात लग्न केले आणि माझं वय दोन पोरं झाली तरी माझं वय अजून कमीच आहे. मी एवढी म्हातारी झाली नाही की मला लोकं नावं ठेवायला, हिला दोन पोरं झाली तरी व्हिडिओ करते, नाचते. तो प्रश्न माझा आहे. मला कसं नाचायचं आहे, मला नाचायला येत असेल तर मी नाचेल, मला नसेल नाचायला येत तर मी नाही नाचत. त्यात कोणाला काय प्रॉब्लेम नको आहे. ज्याला बोलू वाटते त्यांनी बोला, ज्याला नाही बोलू वाटते त्यांनी नका बोलू. कोणाला काय वाटते त्यांनी तो विचार तुम्ही तुमच्यापर्यंत ठेवा. मी आता तोंडावर कोणाचं नाव घेणार नाही आणि कोणाला काय नाही, कारण कोणा कोणाच्या मनात काय हे कोणाला माहीत नसतं. पण ते तसं मला बाहेरून कळालं आणि मला जाणवलं पण. तर आज ए हे वागणं चुकीचं आहे, कारण आजकालच्या पिढीमध्ये जर लोक असा विचार करत असते ना तर लोक आता एवढ्या पुढे गेले नसते. आणि व्हिडिओ बनवते ह्याचा अर्थ हे नाही की आम्ही असले आणि तसले. आम्हाला असं वाटतं घरात, मी कारण घरात बसते, आता मला दोन पोरं आहेत आणि हां दोन पोरं बारकी असल्यामुळे मला कुठं बाहेर जायला येत नाही, काय येत नाही, काम करायला येत नाही. त्यामुळे मी घरात बसून व्हिडिओ करते. कोण हा विचार करत नाही ही पोरगी घरामध्ये एकटी कसं सगळं ॲडजस्ट करेल. मी एवढी वर्ष राहिली, माझ्या गरोदरपणातलं माझं पोरं बारकी होती, सगळं माझं मीच केलं बरं का. मला कोण आलं नव्हतं ही करायला, सांभाळायला कोणसुद्धा आलं नाही. कोण हा विचार करत नाही तिची दोन पोरं बारकी आहे, ती पोरं घेऊन कशी घरातलं आवरत असेल. माझं मी सगळं पोरं घेऊन आवरते. मी टिकटॉकचा पण काळ असा एक होता, टिकटॉकचा काळ, ज्या काळात मला टिकटॉकबद्दल काही माहीत नव्हतं आणि मी त्यात माझं वय होतं तरी त्यावेळेस मी व्हिडिओ टाकलं नाही लग्नाच्या आधी. राहिला तो प्रश्न, परत नंतर माझं लग्न झाल्यानंतर पण टिकटॉक हा चालूच होता, तरी पण मला टिकटॉकचं काय माहीत नव्हतं, मी तेव्हा पण नाही व्हिडिओ टाकले. हां, मा माझं दक्ष झाला तर दक्ष झाल्यानंतरला लॉकडाऊन पडलं तर तेव्हा नंतर टिकटॉक पण बंद पडलेलं होतं, पण नंतर इंस्टाग्राम निघालं तर टिकटॉकची लोकं इंस्टाग्रामला गेली, पण मला इंस्टाग्रामबद्दल पण एवढं माहीत नव्हतं. आणि माझी स्वरा झाल्यानंतरसुद्धा, स्वरा होईपर्यंत मी व्हिडिओ बनवले नाही. स्वरा झाल्यानंतर पण मी सहज इंस्टाग्राम खोलला आणि इंस्टाग्रामवरती मुलांचे एक दोन व्हिडिओ टाकलेले सुरुवातीला. ती व्हिडिओ टाकल्यानंतरला मुलांचीच होते, माझे काय व्हिडिओ नव्हते, काय नव्हते. माझं जे फोटो होतं का नाही त्यालाच मी असं एडिट करून टाकायची, म्हणजे गाणं बिणं लावून टाकायची. तर तेव्हा इंस्टाग्रामला बरेच लोकं मला फॉलो करत होते, हे करत होते, मेसेज टाकत होते. तर मी तेवढं त्यांना कधी म्हणजे हे केलं नाही, तेव्हा एवढं लक्ष दिलं नाही. आणि मा तेव्हा माझा नवरा पण कसं होता, म्हणजे असे जे मुलांचे वगैरे येतील ना जे मला फॉ म्हणजे जेवढे माणसं मुलं असतील तेवढे जे फॉलो आलेले ना ते सगळे इथनं डिलीट करायचे. हां, तो प्रश्न होता पहिलाचा. आणि जसं जसं मला जरा कळायला लागलं, मी मुलांची व्हिडिओ बनवून टाकायला लागली, फॉलोअर्स वाढायला लागले, हे वाढायला लागले ते त्यामुळे. आणि आता कसं होतं, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवून टाकते तर लोकं फॉलो करत नाही. आणि जेव्हा पहिला आम्ही व्हिडिओ टाकत नव्हतो तेव्हा उगाचच फॉलो करायचे, मेसेज टाकायचे. मेसेजचा राहिलाच प्रश्न, मेसेजची काही गरजच नाही. पण एखाद्याला जर सपोर्ट म्हणजे जेव्हा मला काय माहीत नव्हतं तेव्हा लोकं फॉलो करायचे, तेव्हा फॉलोअर्स वाढायचे. आणि जेव्हा मला असं वाटते लोकांनी पब्लिकने मला सपोर्ट करावं, थोडंसं ही करावं. आणि तेव्हा माझी मला काहीच नव्हतं माहिती आधी व्हिडिओबद्दल. मला नाही टिकटॉकच्या वेळेस माहीत होतं, नाही इंस्टाग्रामच्या वेळेस माहीत होतं. हां, तर मला माझ्या मम्मीकडच्याने वगैरे जरा सपोर्ट केला, तू यूट्यूबचं चॅनल खोल म्हणून यूट्यूबचं चॅनल खोललं. हां, तर त्याचं माझा पहिला जो चॅनल होता तर त्याच्यामध्ये पण जरा चांगले फ म्हणजे सबस्क्रायबर झाले होते. पण त्या चॅनलला माझ्या कोणाची नजर लागली काय माहिती, म्हणून मी माझ्या स्वतःच्या हिमतीवरती मी परत दुसरा चॅनल खोलला. आणि त्या हां आणि आता जो माझा नवीन चॅनल आहे त्याच्यामध्ये मी कोणाचंच नाही मदत घेत, काय मला जसं जमते तसं मी व्हिडिओ बनवते, तसं मी व्हिडिओ टाकते. तर त्याच्यामध्ये मला असं वाटते लोकांनी मला सपोर्ट करावा. राहिला इंस्टाग्रामचा प्रश्न, इंस्टाग्रामवरती मला ज्यांनी फॉलो करायचं त्यांनी करा, ज्यांना नाही मला फॉलो करू वाटत आहे त्यांनी नका फॉलो करू. मी नाही कोणाला जबरदस्ती करत आहे, नाही करत काय करत आहे. ज्यांना वाटतं की मनापासून हिला फॉलो करावं, सबस्क्राईब करावं त्यांनी करा. नाही आमची व्हिडिओ गाणं मी आणि एक गोष्ट सांगते, माझ्या व्हिडिओमध्ये काय घाणेरडं नसतं, काय नसतं. आमच्या आम्ही नवरा बायको आहेत, माझ्या मा माझी दोन पोरं आहेत, तर तुम्हाला तेवढंच बघायला भेटेल. अजून जे जे घडेल ते मी दाखवलंच तुम्हाला, पण माझ्या व्हिडिओमध्ये घाणेरडं असं काही बघायला भेटणार नाही आहे. का मी उघडी नाचत नाही व्हिडिओमध्ये, का छोटे छोटे कपडे घालत नाही, का असं काही नाही की माझे व्हिडिओ घाणेरडे असतात. तर ज्यांना बघू वाटते त्यांनी बघा, ज्यांना नाही बघू वाटत त्यांनी नका बघू. असं तर ब्लॉग केलं तर लोकांना वाटतं ही ब्लॉग तर करते, व्हिडिओ टाकते, कसली पोरगी आहे. आणि लोकांच्या घरात जेव्हा ताकाझाकी करतात तेव्हा तुम्हाला कळत नाही हिच्या घरात काय चाललं असेल, हिच्या घरात काय चाललं असेल. आणि मला ना हे एक बरं वाटते का मी व्हिडिओ करते माहिती आहे का, कशी कामं असतात एक एक लोकांची, घरातलं कामं आवरा, ही आवरा आणि ह्याची मापं काढत बसा आणि त्याची मापं काढत बसा. तर तसली सवय मला नाही, अजिबात नाही. मी बोलते दोन शब्द गोड बोलते, तेवढंच असतं आमचं शेजारी शेजारी, बाकीचं आम्ही कोणाच्या उचापत्या काढत नाही, काय काढत नाही. मला तसली सवय नाही आहे हां का. आणि राहिला प्रश्न, मी घरातलं आवरते, सगळं आवरते मी, माझं पोरांचं आंघोळ पाणी त्यांना चारायचं हे करायचं. आता माझी पोरं एवढी पण मोठी नाहीत की ते हाताने खातात, कधी कधी मला त्यांना भरवायला सुद्धा लागतं, त्यांचं सगळं बघायला लागतं. एक एक वेळेस ना मी सगळं घरातलं काम आवरून पोरं झोपून मी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवते. तर लोकांनी जरा हे केलं पाहिजे, सपोर्ट केलं पाहिजे. एकटीच आहे मी हां, तर अशी नावं ठेवून काय होणार नाही मागणं. कोण पण असू दे, शेजारी पाजारी कोण पण असू दे, व्हिडिओ बघत असेल तर नावं ठेवून काय उपयोग नाही. माझे व्हिडिओ काय घाणेरडे नसतात असं तुम्ही लोकांनी नावं ठेवायला की ही व्हिडिओ बनवते म्हणून हिच्या जायचं नाही, असं करायचं नाही, तसं करायचं नाही, तर तो प्रश्न नाही आहे. तुम्हाला येऊ वाटते तर या, नाही येऊ वाटत तर नका येऊ. आणि मी जे तोंडावर बोलते तेच माझं तोंडावर असतं. आम्ही मागणं कोणाचं मापं काढत बसत नाही, ती सवय आम्हाला नाही मापं काढायची.
मला जसा वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ बनवत बसते, मी कोणाची मापा काढत बसत नाही.
तुला तुझ्या बाजूला ते आणलंय.
हां, आता हा व्हिडिओ मी बनवून टाकते. आता व्हिडिओ बंद केल्यानंतर मला पोराचा अभ्यास घ्यायचा आहे, मला घरातली पण कामं असतात. आता सध्या मी धुणं भांडी सगळं आवरून स्वयंपाक ते आवरून बसले, पण बाकीची पण कामं असतात ना, पोरांचं बघायला लागतं. तर तेवढीच कामं आम्हाला नसतात कोणाची मापा काढायची, याच्या घरात काय चाललंय त्याच्या घरात काय चाललंय. ए मला या पोरांच्या मागेच अख्खा दिवस निघून जातो, हे प्रत्येकाला कळलं पाहिजे मी कशी बाई आहे, मी कशी पोरगी आहे. आणि माझे व्हिडिओ काय हे नसतात. मी एक म्हणजे बोलतात ना
गोला बनवायचंय ना,
माझा वेळ कुठं निघून जात नाही, त्यासाठी मी हा यूट्यूबचा प्लॅटफॉर्म जो जो आहे ना तो ओपन केला आहे. मला ती योग्य वाटलं घरात बसून, कारण का मला पण करमत नाही ना, शेवटी मी पण एक लेडीजच आहे. आता काय करू शकते, मुलांचा हाल करून कामाला तर नाही जाऊ शकत ना, घरातच बसून असते. मग घरात बसून काय करू, ते झोपून राहण्यापेक्षा मला ती व्हिडिओ करणं महत्त्वाचं वाटतं. कामं करून मला जसं वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ करते. आणि मी जे रात्रीचं झोपते की नाही, रात्री किती पण वाजू द्या, दहा वाजू द्या, अकरा वाजू द्या, की कधी कधी लवकर झोपतो, मग सकाळी उठायलाच लागतं ना पोरांच्या टेन्शनने, तर मी तेवढंच झोपते. मी दुपारचं जे मला वेळ भेटतो त्यात मी कधीतरी झोपते, बाय चान्स जर लय हे झालं तर झोप आवरली नाही तर झोपते, तर पण जास्त करून मी झोप टाळते. मला जसा वेळ भेटतो त्या वेळे वेळेमध्ये मी व्हिडिओ करत असते, तर तो प्रश्न नाही मी व्हिडिओ करते, मी असे आहे तसे. मला जसा वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ करते.
आपण दोघं पाणी मारूया.
घर घरातलं सगळं बघून करते, हँडल करते.
आपण दोघं पाणी मार.
कारण माझा कुठं टाइमपास होत नाही मला. आणि असलं सवय नाही घरातलं काम आवरायचं, ह्यांच्याकडे जायचं त्यांच्याकडे जायचं, ह्याची मापं काढायची त्याची तशी सवय नाही मला. त्यामुळे मलाही योग्य वाटते घरात यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं. आणि जे मला तुम्हाला लोकांना बाहेर जाऊन बोलायचं असतं तर मला नाही भांडायची सवय, त्यामुळे मी यूट्यूबवर बोलेल मला जर कोणाचं काय बोलायचं असेल तर, कारण का बघणारे व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करत नाहीत, पण नाव टाकून सर्च करून ते त्यांना बघायची त्यांची आता सवय झाली आहे. बाळा त्यांची सवय झाली आता म्हणजे हे करून बघण्याची आणि मागणं मापा काढायची.
तुला तुला
ती लांब घरच्यांनाच सवय आहे तर ते बाहेरच्यांना सोडा, घरचेच तसले आहेत काय बोलायचं.
तुला ते सगळं माझं सामान आहे या.
त्यामुळे चला जास्त करून जास्तीत जास्त करून मला व्हिडिओ आवडतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.
नको काय सांगू, मला सांगितलंय
आणि इंस्टाग्रामला पण करायचं असेल तर फॉलो करून ठेवा.
सांगू,
आणि जे फॉलो करतात त्यांना पण सांगते, फॉलो जर करायचं असेल तर फॉलोच ठेवा, अनफॉलो करू नका परत.
घोलायचं ते घोलायचं असतंय आणि पाणी मारायची त्यात आणि
कारण काय हे तुमचं फॉलो करणं, अनफॉलो करणं, फॉलो करणं, अनफॉलो करणं ह्याला काय म्हणायचं?
टाकून कंपोस्ट करायचं आणि पाणी मारायचं
हां, आणि इंस्टाग्रामवर कोण फॉलो करते आणि कोण अनफॉलो करते हे पण आम्हाला कळतं, पण आम्ही नाव घेणार नाही अजिबात. जे अनफॉलो करतात त्यांनाच कळेल कोण अनफॉलो करतं म्हणून व्हिडिओ बघून.
साबण
हां, असं पण नाही की ही अकाउंट आहे ना, प्रायव्हेट अकाउंट आहे की तुम्ही व्हिडिओ बघता आणि अनफॉलो करता.
मी साबण लावणार.
ही काय गोष्ट आहे?
आपण दोघं पाणी मारू.
फॉलो करायची, परत अनफॉलो करायची, व्हिडिओला लाईक करायचं, परत अनलाईक करायचं, हे तर मला काही कळतच नाही लोकांचं.
दादा
तर ज्यांनी फॉलो केलं त्यांनी फॉलोच करा, नसेल करायचं तर खरंच मनापासून नका करू.
पाणी मारायची
आणि यूट्यूबवरती पण सब सपोर्ट करा, भरपूर तुमच्या सपोर्टची गरज आहे. कारण मी घरात बसून आहे म्हणून मला असं वाटतंय की मी काहीतरी केलं पाहिजे, कारण बाहेर जाता येत नाही. मुलांचे हाल करून जर बाहेर जायचं असेल तर त्या पैशाला काय उपयोग नाही आहे.
छोटासा
जिथं माझ्या पोरांचा हाल होते. आणि पोरांची शाळा अशी पण आहे ना की दो एक दोन तासाचीच असते.
दोन्ही छोट्या मुलांचा साबण आणलाय व.
दोन तासांनी त्यांना सोडायला जायला लागतं, त्यांना आणायला जायला लागतं.
हात धुवायचंय.
स्वरा किती कालवा करताय? त्यांना सोडायला जायला लागतं, आणायला जायला लागतं. आणि तेवढी पोरं मोठी नाही त्यांना घरात एकटं बसवायला. त्यामुळे त्यांच्यासोबतच मला घरात बसणंच योग्य वाटतं. आम्हाला एक टाईम कमी खायला भेटलं तरी चालेल, पण पोरांचे हाल करून मला कामाला जाणं योग्य वाटत नाही. आणि घरात बसून पोरांना बघून जर मलाकडून माझ्याकडून काय होत असेल तर ते मी करणार. आणि मी लोकांना घाबरणार नाही का कोणासमोर लाजणार नाही. ज्यांना आमच्या घरी यायचं त्यांनी या, ज्यांना आमच्याशी बोलायचं त्यांनी बोला. कोणाला काय करायचं ती तुमची मर्जी. मी काय हात धरून तुम्हाला आणत नाही का काय करत नाही, पण जे मला बाहेरनं कळतं ते मी आता मी बोलली असं, तर ती आता तुमची मर्जी. चला तर बस करते आता व्हिडिओ इथं.